नमस्कार प्रिय लाडक्या मित्रांनो. आमच्या गावातील मंजुळा आणि माझं खूप दिवसापासून चांगलं चालू होतं. ती माझ्या आधीपासूनच खूपच ओळखीची होती. आमचं एक किराणाचं दुकान आहे. मंजूची परिस्थिती मला माहीत आहे, त्यामुळे नेहमी मंजू दुकानात येत असायची. कधी कधी तिच्याकडे पैसे नसायचे, त्यावेळेस मी तिला नेहमी सामान उधार द्यायचो. मात्र ज्या दिवशी मी सामान तिला उधार किंवा असंच देत असायचो, रोज रात्री ती यायची आणि मग मला ती त्याच्या बदल्यात काय द्यायची. आणि त्या रात्री तिने असंच एकदा आली आणि पुढे काय काय झालं तोच कथा आज मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्या आधी जर आपण नवीन असाल आणि चॅनेलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर आत्ता लगेच करून घ्या. चला तर मग कथेला सुरुवात करू. मित्रांनो, माझं नाव निलेश आहे. तसा मी दिसायला देखणा तर होतो, स्वतःला अगदी व्यवस्थित ठेवलं आहे. मी नेहमी माझ्या दुकानात असायचो. सकाळी 9 वाजता दुकान उघडलं की संध्याकाळी 9ला दुकान मात्र बंद करत असायचो. गावातील सगळ्यांना माहिती होतं की माझा स्वभाव खूपच रागीट आहे आणि तसं मी तर सगळ्यांनाच मदत करतो गरजेला. मी जिथे आमचं दुकान होतं तो एरिया खूपच असा झोपडपट्टीचा वगैरे होता. त्यामुळे इथे लोक कोणी श्रीमंत नव्हतं की जास्त कोणी गरीब नव्हतं, सगळेच अगदीच व्यवस्थित होते. त्याच्यातच मी नेहमीच असायचो. आमच्या घरचे कधीतरी दुकानात येत असायचे, नाहीतर कधी जरी कोणी एखादं असलं तर संध्याकाळी कोणीसुद्धा नसायचं. आमच्या दुकानाच्या वरच एक खोली होती. मी कधीकधी तिथेच थांबायचो जर मला काही जास्त कंटाळा आला तर. आणि इथून आमचं घर साधारणतः 1 ते 2 किलोमीटर ह्या अंतरावर असायचं. जास्त करून एक दिवशी झालं असं, संध्याकाळची वेळ होती, त्यावेळेस पाऊस पडत होता जिकडे तिकडे आणि चिखल झाला होता. मला पण काहीच करमत नव्हतं आणि मग आज दिवसभर काही सेल पण झालं नव्हतं. त्यावेळेस आमच्याच तिथे बाजूला दुकानाच्या राहणारी मंजुळा, सगळे तिला मंजूच म्हणायचे, आणि ती आली. त्यावेळेस ती पावसाने चिंब चिंब झाली होती. मी म्हटलं की अगं एवढं धावत येण्याची काय गरज होती. तिने चेहरा खूपच बारीक केला होता. त्यावेळेस ती म्हटली की मला थोडंसं सामान उधारी द्याल का? मी म्हटलं अगं त्याच्यात काय, मी नेहमीच देत असतो. त्यावेळेस ती म्हटली हो मला माहीत आहे. ती खूप वेळ मला बोलत थांबली. स्वयंपाक अजून केला नाही आणि हा पाऊस बघा जिकडे तिकडे, लाईट तर गेली होती आणि त्यामुळे म्हटली की आता घरी जाऊन सगळं करायचं आहे. तिचा स्वभाव खूपच चांगला, दिसायला तर खूपच देखणी आणि तशी ती एकटीच राहायची. तिला आपलं म्हणणारं मागं पुढं कोणी नव्हतं. जेवढे होते तेवढे कोरोनामध्ये गेले होते. तेव्हापासून तिने एकटीने सगळं सावरलं आणि एकटीने नवीन आयुष्य जगायला सुरुवात केली होती. मी कधीकधी तिला खूपच नावजत असायचो आणि तिचं नाव काढायचो, कारण की एवढं आयुष्यात दुःख असून पण तिने स्वतःसाठी एक वेगळं जीवन बनवलं होतं. आता लोकांचं जरा दुःख आलं तर सगळंच काही विसरून अगदी वेगळा वाईट विचार करतात, मात्र ती त्याच्यातील नव्हती. खंबीरपणे परिस्थितीची ती अगदी दोन हात करत होती. त्यावेळेस मी म्हटलं, बस इथे. मी तिला बसवलं आणि सांगितल्याप्रमाणे सगळं तिचं असलेल्या वस्तू मी तिला दिल्या. त्यावेळेस मी म्हटलं, अगं काय आजकाल कुठे दिसत नाही आणि जाता येता पण गाठभेट पडत नाही, गावात आहे का कुठे दुसरीकडे गेली? त्यावेळेस ती म्हटली, मी कुठे जाणार आहे, इथेच आहे की, तुमचंच आजकाल माझ्याकडे लक्ष नसतं. मी म्हटलं, लक्ष नसतं? अगं मी इथून कुठे जाणार आहेत, आधीसारखं दुकानला येत नाही का दुसरं दुकानदार धरलं कोणी? त्यावेळेस ती म्हटली, नाही नाही, असं कसं होईल, तुम्ही आमच्या पहिल्यापासूनच तुमचं हे दुकान आहे. अहो जरा कामाला जाते ना, दिवसभर कामाला गेल्यावर तर घरात चार पैसे येतात आणि त्याच्यामुळेच घर भागतं. त्यावेळेस मी म्हटलं, हो ते तर आहेच गं, आपण केल्याशिवाय कोण आपल्याला देणार आहे. त्यावेळेस मग ती म्हटली, तुमचं जेवढं झालं आहे तेवढं लिहून ठेवा. त्यावेळेस मग आम्ही खूप वेळ बोलत बसलो. मी तिला म्हटलं की एवढी देखणी आहे, सुंदर, मग तू असं कर ना, एखादा चांगला कोणीतरी बघून त्याच्याबरोबर लग्न कर, तुला तुझा पण एकटेपणा दूर होईल. कारण की मी तुला एका चांगल्या मित्रासारखं बोलतोय, तू काही माझ्या शब्दाचं वेगळा अर्थ काढू नको आणि मनाला लावून घेऊ नको. ती म्हटली, नाही, तुमचं म्हणणं बोलणं खूपच बरोबर आहे, मला पटलं, मात्र आजकाल मला कुणाचा भरोसा नाही आणि मला लग्न वगैरे आता ते पुन्हा ते त्या दुःखात जायचं नाही. मी आयुष्यात खूपच दुःख भोगलं आणि सोसलं आहे. त्यावेळेस ती असं म्हटल्यावर मला पण तिचा म्हणण्याचा अर्थ समजला आणि सगळं काही समजलं. त्यावेळेस ती म्हटली की तसं जर कोणी भेटलं तर मी नक्कीच तसा काही विचार करेन, मात्र आत्ता तरी सध्या मी असं काहीच माझ्या मनामध्ये नाही. त्यावेळेस आम्ही खूप वेळ असं बोललो आणि बोलता बोलता ती मला म्हटली, तुमचं काय चाललं आहे, तुम्ही तर दिवसभर निवांतच बसलेला असता. त्यावेळेस मी म्हटलं, हो, मला काय काम आहे. ती म्हटली, तसं म्हणायला गेलं माझ्या मनात तुम्ही आहे, तुम्हाला मी खूप दिवसापासून बघते निलेशराव, तुम्ही मला खूप आवडता, मात्र तुम्ही मला त्या नजरेतून बघत नाही. आज तुम्ही एकटा आहात म्हणून म्हणते, तुम्हाला जर एवढीच माझी काळजी आहे तर तुम्हीच मला शांत करा आणि मला सुख द्या. मी कधीच तुमच्या मागे कुठेच तोंड वर काढणार नाही आणि तुमच्याशिवाय मी कधी कोणाचा विचार पण करणार नाही. तुमच्यासोबत मी अशी काही राहीन की कधीच तुम्हाला असं वाटणार नाही की वेगळे आहे. त्यावेळेस मी आश्चर्यचकित झालो. मला काय बोलावं ते समजत नव्हतं. त्यावेळेस ती म्हटली, पहिल्यापासूनच तुमच्यावर माझा जीव आहे. तुम्ही मला खूपच आवडायचे. मात्र तुमचं कधी माझ्यावर लक्षच गेलं नाही. मी कधी तुम्हाला बोलून दाखवलं नाही. त्यावेळेस मी मात्र शांतच होतो. जे काही आहे ते फक्त ऐकून घेत होतो. कारण की मला माहीत होतं तिचं वागणं बोलणं, कधी जास्त कोणाला वायपट बोलली नाही, कधी कुणाविषयी वेगळा शब्दसुद्धा काढली नाही, कधी कोणाबरोबर भांडण नाही, कोणाबरोबर तंटा नाही आणि सगळ्यांना प्रेमाने एकसारखी वागायची आणि दिसायला पण खूप समजूतदार, दिसायला देखणी तर होतीच. त्यावेळेस ती म्हटली, अहो काय झालं, तुम्हाला नसेल आवडत तर राहू द्या, मी नाही काय बोलणार. मी म्हटलं, नाही नाही, तसं नाही गं, मला पण तू हवी आहेस, मात्र शेजापाजारी. त्यावेळेस ती म्हटली, लोकांचं तर आहेच, मात्र मी थोडी सगळ्या जगासमोर करा म्हणते, मी हळूच येईन तुमच्यासाठी गपचूप आणि त्यावेळेस मग आपलं चालू होईल. मला पण तिचं म्हणणं चांगलंच पटलं होतं. आणि मग काय, त्यावेळेस ती म्हटली, मी संध्याकाळी येईन, तुम्ही जागे आहात ना, आज इथेच दुकानावरती थांबवा. मग मी म्हटलं, बरं ठीक आहे. ती गेल्यानंतर माझ्या मनात खूप प्रश्न उमटू लागले. मात्र तिचं ते सौंदर्य आणि दिसायला ती खूपच देखणी होती. मला जी आवडत होती आज ती मला भेटणार होती. मला माझ्यावरतीच विश्वास नव्हता. मात्र संध्याकाळ झाली होती. दुकान बंद केलं आणि मी वरच्या असलेल्या खोलीमध्ये होतो. त्याची लाईट चालू होती. तिने ओळखलं मी दरवाजा उघडाच ठेवला होता. जिना चढून ती कधीच वर आली आणि दरवाजा आतून बंद केला. त्यावेळेस मी तिला घट्ट मिठी मारली. अगं किती वेळ झाला मी तुझी वाट पाहत होतो, शेवटी तू आलीस का, असं म्हणून मी चालू झालो ना. मला खूपच आनंद भेटत होता आणि तिला मिठीत मी होतो. मी वेड्यासारखं तिच्यावर प्रेम करू लागलो होतो. तिला पण खूपच सुख भेटलं. खरंच तुमची करण्याची पद्धत खूपच निराळी आणि कमालीची आहे, हेच मला पाहिजे होतं, असे ते मला म्हटले आणि झाले चालू. मी पण थांबलो नाही आणि वेगळ्याच प्रकारे तिला आनंद दिला. तिथून पुढे रोज ती उधारी करायची आणि रोज रात्री यायची आणि माझ्याकडून सुख घ्यायची. तर कशी वाटली कथा ते नक्की कळवा आणि नवीन असाल तर चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.